आकाशदीप. भारत विरुद्ध इंग्लंड मॅच नंतर प्रत्येकाच्या तोंडी असलेलं नाव. भारतानं 58 वर्षांनंतर एजबॅस्टनच्या ग्राउंडवर मॅच जिंकली, रेकॉर्ड केलं, सिरीज 1-1 अशी लेवलला आणली. बुमराह टीममध्ये नसताना टीम इंडियानं मॅच जिंकली. मॅचमध्ये एकूण 430 रन्स करणारा Shubman Gill player of the match ठरला. पण तरीसुद्धा सगळ्यात जास्त चर्चा कोणाची झाली असेल तर तो आहे आकाशदीप. आपल्या करिअरमधली आठवीच टेस्ट मॅच खेळणारा भारताचा पेस बॉलर. टेस्ट मॅच जिंकायला समोरच्या टीमच्या 20 विकेट्स घ्याव्या लागतात. आकाशदीपनं दोन्ही इनिंग्स मिळून इंग्लंडच्या 10 विकेट्स घेतल्या. निम्मं टार्गेट एकट्यानं अचीव्ह केलं. आकाशदीपची चर्चा जशी त्याच्या बॉलिंग परफॉर्मन्समुळे झाली, तशीच त्यानं मॅच संपल्यानंतर आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेल्या एका गोष्टीमुळे सुद्धा. आकाशदीपनं हा 10 विकेट हॉल आपल्या बहिणीला डेडिकेट केला. आपली बहीण मागच्या 2 महिन्यांपासून कॅन्सरशी झुंज देते, ही गोष्ट आपण कुणालाच सांगितली नव्हती. ही मॅच मी तिला डेडिकेट करतो, मला तिच्या चेहऱ्यावर हास्य बघायचं आहे, अशी सिंपल रिॲक्शन त्यानं दिली. आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली आकाशदीपच्या स्ट्रगलची. त्याच्या परफॉर्मन्स इतकीच भारी असलेली ही स्ट्रगल स्टोरी आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इंग्लंड विरुद्धची दुसरी टेस्ट हे टीम इंडियासाठीचं मोठं आव्हान होतं, कारण पहिली टेस्ट हातात संधी असताना गमावली होती. दुसऱ्या टेस्टमध्ये बुमराह नव्हता, त्यामुळे मेंटल ॲडव्हान्टेज अर्थातच इंग्लंडकडे होतं. त्यात एजबॅस्टनचे पिच हे जवळपास सिमेंटचा रस्ताच होता, त्यामुळं इंग्लंड रन्सची टांगसाळ उघडणार, बुमराह नसल्याचा फायदा घेणार याची भीती प्रचंड होती. पण प्रत्यक्षात रन्सची टांगसाळ टीम इंडियानं उघडली. पहिल्यांदाच टीम इंडियानं दोन्ही इनिंग्समध्ये मिळून 1000 रन्सचा टप्पा पार केला. दुसऱ्या इनिंगमध्ये 600च्या पलीकडे टार्गेट दिलं, पण जिंकण्यासाठी विकेट्स हव्या होत्या. पहिल्या इनिंगमध्ये आकाशदीपनं 4 विकेट्स घेतल्या. त्याचा पहिला पंजा एका विकेटनं हुकला, पण दुसऱ्या इनिंगमध्ये त्यानं हा पंजा पूर्ण केला. शेवटच्या दिवशी पाऊस पडल्यानंतर ओव्हर्स कमी झाल्या होत्या. इंग्लंडला ड्रॉचा स्लाइट चान्स तयार झाला होता. मोक्याच्या क्षणी आकाशदीपनं विकेट्स खोलल्या आणि मॅच फिरली. पण त्यानं नुसते विकेट्स काढल्या म्हणून मॅच फिरली नाही, त्यानं विकेट्स काढल्या त्या टॉपच्या बॅटर्सच्या. पहिल्या इनिंगमध्ये लागोपाठच्या बॉलवर बेन डकेट आणि ओली पोप, 100 करणारा हॅरी ब्रुक आणि इंग्लंडच्या शेपटाचं तोंड असलेला ख्रिस वोक्स. मग दुसऱ्या इनिंगमध्ये Duckett, Pope, Joe Root, Brook हे टॉप ऑर्डर, धोकादायक वाटणारा स्मिथ आणि मॅच संपवणारी शेवटची कार्सची विकेट. या 10 विकेट्स आकाशदीपच्या नावावर होत्या. कुठं त्यानं लागोपाठ धक्के दिले तर कुठं त्यानं सेट बॅटरला उडवलं. त्यातही त्यानं जो रूटला ज्या बॉलवर बोल्ड काढलं त्या बॉलला स्वतः सचिन तेंडुलकरनं बॉल ऑफ the series हे अप्रुव्हल दिलंय. दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा इंग्लंडला सेटल व्हायचा चान्स मिळालेला असताना आकाशदीपनं काढलेल्या 2 विकेट्समुळे सगळं गणित बदलून गेलं. त्यानं नवीन बॉलचा केलेला वापर, सिराजसोबत केलेली बॉलिंग पार्टनरशिप या गोष्टींचा मॅच जिंकण्यामध्ये प्रचंड मोठा रोल होता.
पण आकाशदीपची मैदानावर लढण्याची स्टोरी जितकी भारी आहे तितकीच मैदानाबाहेर लढण्याची सुद्धा. आकाशदीप मूळचा Bihar चा, सासारामचा. लहानपणापासून त्याला क्रिकेटची आवड, पण त्याच्या वडिलांचा क्रिकेट खेळण्याला विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं आकाशनं सरकारी नोकरी करावी, बाकी काहीच नाही तर चतुर्थ श्रेणी कामगार तरी व्हावं. पण याचं स्वप्न क्रिकेटचं मैदान गाजवायचं होतं. त्यासाठी तो गेला पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूरला. तो गेला जॉब करण्यासाठी होता, पण तिथे त्याच्या काकांनी त्याला सपोर्ट केला आणि त्यानं लोकल क्रिकेट अकॅडमी जॉईन केली. तिथे प्रॅक्टिस सुरू होती, तसं सगळं निवांतच होतं. बघता बघता 5 वर्ष गेली. आता जरा सगळं ट्रॅकवर येईल असा अंदाज होता, पण 2015 हे वर्ष आकाशदीपला लागोपाठ 2 धक्के देणारं ठरलं. 3 महिन्यांच्या अंतरात त्यांना आपले वडील आणि भाऊ या दोघांना गमावलं. त्याचं क्रिकेटर बनायचं स्वप्न मागे पडलं. आता त्याला घर सांभाळायचं होतं. मग त्यानं नोकरी केली. 600 रुपये पगार मिळवण्यासाठी टेनिस क्रिकेटच्या मॅचेस खेळला. घर सांभाळलं, पण स्वप्न सोडलं नाही. त्याला Bihar कडून खेळता येणार नव्हतं, कारण Bihar क्रिकेट असोसिएशनच बॅन होतं. साहजिकच तो गेला बंगालमध्ये आणि इथंच फिरली चक्र. आकाशदीप बंगालच्या अंडर 23 टीमसाठी सिलेक्ट झाला, पण त्याआधी त्यानं कुठल्याच एज ग्रुपचं क्रिकेट खेळलं नव्हतं. तो स्पर्धात्मक क्रिकेटमध्ये कुठेही नव्हता. तरी बंगाल क्रिकेट असोसिएशननं त्याच्यावर विश्वास दाखवला, कारण त्याची बॉलिंग लिथल होती. त्याच्याकडे पेस होता, टप्पा होता आणि प्रचंड जिद्द सुद्धा. ही जिद्द फक्त खेळताना दिसून आली नाही. डोक्यावर छप्पर नव्हतं तेव्हा आकाशदीप बंगाल क्रिकेट असोसिएशनच्या डॉर्मेटरीमध्ये राहिला. तिथे स्वच्छता नव्हती, आजार होण्याची भीती होती, खायचे वांदे होते, पण त्यांना तक्रार केली नाही. कम्फर्टपेक्षा स्वप्न महत्वाचं होतं. आकाशदीपनं अंडर 23चा सीझन असा गाजवला की पुढच्या वर्षी त्याला बंगालकडून तिन्ही फॉर्मॅटमध्ये डेब्यू करायची संधी मिळाली आणि आपल्या पहिल्याच रणजी सीझनमध्ये 35 विकेट घेऊन त्यानं टीमला फायनलमध्ये नेलं. पिक्चर परफेक्ट स्टोरी, ज्यामागे प्रचंड मेहनत होती. आकाशदीप वडिलांचा विरोध असून सुद्धा क्रिकेट खेळायचा, त्यामुळे आजूबाजूची लोक त्याला नावं ठेवायचे, त्याच्यासोबत राहू नको असं आपल्या मुलांना सांगायचे. पण टोमणे, संकट, परिस्थिती या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आकाशदीप घडला. तो ना कधी बिघडला आणि ना त्याची बॉलिंग लाईन. फास्ट बॉलर्स टीममध्ये येताना बऱ्यापैकी स्टारडम घेऊन येतात, IPLचं तगडं कॉन्ट्रॅक्ट घेऊन येतात, पण आकाशदीप टीममध्ये आला तो डोमेस्टिक क्रिकेटच्या जोरावर, कुठल्याही झगमगाटाशिवाय. त्यानं 2023च्या रणजी सीझनमध्ये 41 विकेट्स काढल्या. त्यानंतर दुलीप ट्रॉफीमध्ये विकेट्स काढल्या. मग साऊथ आफ्रिकेच्या इंडिया ए टूरला गेला, इंग्लंड लायन्स विरुद्ध इंडिया एचा टॉप विकेट टेकर बनला आणि त्यानंतर त्याची एंट्री झाली टीम इंडियामध्ये, इंग्लंड विरुद्ध रांचीमध्ये, त्याच्याच Bihar ला लागून असलेल्या रांचीमध्ये. त्यानं तेव्हाही इंग्लंडची टॉप ऑर्डर खोलली, आत्ताही खोलली. तेव्हाही तीच जिद्द होती, आत्ताही तीच जिद्द आहे आणि अर्थातच बॉलिंगमधली ताकद सुद्धा. आकाशदीपला पहिला IPL contract मिळालं ते RCBच्या रूपानं आणि तिथे त्याच्या आयुष्यात आला विराट कोहली. कोहलीनं त्याला एक महत्त्वाचा सल्ला दिलेला, लावून धर, भारताला रेड बॉल क्रिकेटमध्ये पेस बॉलर्सची गरज पडणार आहे. कोहली बोलला ते खरंच होतं. ऑस्ट्रेलिया टूर, इंग्लंड टूर दोन्ही वेळेस भारताला तगडा फास्ट बॉलर हवा होता. ती जागा आकाशदीपनं घेतली. आता ही जागा रिकामी झाली होती मोहम्मद शमीमुळे. शमी फिट नसल्यानं टीम बाहेर होता.
पण याच शमीनं बंगालकडून खेळताना आकाशदीपला मदत केली होती. शमीनं हात आखडता घेतला नाही आणि आकाशदीपनं सुद्धा त्याला नाराज केलं नाही. आकाशदीपनं इंग्लंड विरुद्धच्या मॅचमध्ये काढलेल्या काही विकेट्स या सीम पोझिशनचा वापर करून काढलेल्या. तीच गोष्ट जी शमीची सगळ्यात मोठी ताकद आहे. शमीनं चेला घडवला आणि तो परफेक्ट घडलाही. आकाशदीपची ताकद जशी त्याच्या स्ट्रगलमध्ये आहे तशीच त्याच्या बॉलिंगमध्येही. त्याचा रनअप छोटा आहे पण तरी तो खतरनाक स्पीड जनरेट करू शकतो. त्याच्या बॉलिंग ॲक्शनवरून त्याच्या स्पीडचा अंदाज येत नसला तरी त्याची रिस्ट मुवमेंट हा स्पीड जनरेट करते. साहजिकच बॅटरला पटकन अंदाज लावता येत नाही. त्यात हा स्पीड अगदीच भेदक नसला तरी सीम पोझिशनचा खेळ परफेक्ट असल्यानं बॉल बऱ्याचदा वॉबल होतो. त्यामुळे एज लागून मिळणाऱ्या विकेट्सपेक्षा बोल्ड झालेल्या विकेट्सचा आकडा आकाशदीपसाठी जास्तीचा ठरतो. पहिल्या इनिंगमध्ये एका विकेटनं पंजा हुकला असला तरी सिराजचा पंजा पूर्ण व्हावा म्हणून आकाशदीपनं प्लॅन आखला होता. त्याला इंटरेस्ट स्वतःच्या पंजात नव्हता, टीमला जिंकवण्यात होता. बुमरा नसणं हे टीम इंडिया पुढचं सगळ्यात मोठं ओझं होतं, पण ते ओझं ठरणार नाही याची काळजी कुणी घेतली असेल तर आकाशदीपनं. त्याच्या बहिणीनं आपण ठीक आहोत असं सांगितल्याचीही बातमी झाली, पण आकाशदीप तिच्या चेहऱ्यावरचं हसू डोक्यात ठेवून खेळला. प्रत्येक बॉल टाकताना त्याला आपली बहीण आठवत होती, आपला स्ट्रगल आठवत होता आणि बिहारमधल्या मुलानं 600 रुपये पर मॅच असं काम करत घरापासून लांब राहत एका खोलीत दिवस काढत पूर्ण केलेलं स्वप्नही.